कलर्स मराठीवरील रमा राघव मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की राघवचा रमाला फोन येतो. तेव्हा रमा म्हणते, राघव बोल रे. तेव्हा राघव रडक्या आवाजात रमा म्हणतो. रमा म्हणते, काय रे, तुझा आवाज असा का येतोय? राघव म्हणतो, रमा, आई चक्कर येऊन पडली घरात, डोक्याला खूप लागलंय तिच्या, खूप रक्त येतंय. नशिबाने माझीच रिक्षा मिळाली आणि मी त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय. रमा म्हणते, राघव काय बोलतोय तू, कसं झालं हे, आई कशा आहेत आता, त्या नीट आहेत ना? राघव म्हणतो, मला थांबायचं होतं तिच्याबरोबर. रमा म्हणते, मग तू का नाही थांबत, तू तिथे जा ना राघव. राघव म्हणतो, नाही ना, इतकं सोपं आहे का ते, वचन दिलंय मी अण्णांना, ते तर माझ्याकडे बघायलाही तयार नाहीत. भाड्याचे 50 रुपये दिले आणि वाटेला लावलं मला, ते कसे मला आईजवळ बसू देतील? रमा, काय करता येईल आपल्याला? आबांचं वचन न मोडता आईला कसं बघता येईल आपल्याला? तिच्यावर काय उपचार होत आहेत, तिला काय झाले कसे कळेल मला? मला खूप काळजी वाटते रमा. रमा म्हणते, हो हो राघव, तू शांत हो, एक काम कर, तू मला हॉस्पिटलचं लोकेशन पाठव, मी येते तिथं, तू नको काळजी करू. राघव लगेच रमाला हॉस्पिटलचं लोकेशन पाठवतो. रमा लगेच हॉस्पिटलमध्ये पोहोचते आणि राघवला विचारते, राघव आई कशा आहेत आता आणि कुठे आहेत त्या? राघव म्हणतो की आत आहे, ड्रेसिंग चालू आहे तिचं. रमा म्हणते, चल ना मग जाऊ आपण म्हणत रमा निघायला लागते. पण राघव तिला अडवतो आणि म्हणतो, रमा तू कशी विसरतेस, वचन दिले ना आपण आबांना. रमा आपल्या मनात काहीतरी ठरवते आणि राघवला घेऊन आत जायला निघते. रमा चाकू घेऊन हातावर वार करते तेव्हा राघव म्हणतो, रमा असं का केलंस तू? रमा म्हणते, आता आपल्याला कोणीही अडवू शकणार नाही. रमाच्या हातातून रक्त व्हायला लागतं. इकडे शालिनीच्या डोक्याची ड्रेसिंग चालू असते. तेवढ्यात तिथे रमा आणि राघव येतात. राघव डॉक्टरांना म्हणतो की आमच्या पेशंटलाही बँडेज करायचं आहे. रमाच्या हातातून येणारं रक्त पाहून गुरुजी देखील घाबरतात, पण ते काहीच बोलत नाहीत. तर प्रेक्षको, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.